व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगतोच आहे, कतानचा अर्थ आहे सिल्क बाय ऑर्गेन्झा. येस, तर it's a very very it's a status factor. Chanderi ज्यावेळेस तुम्ही नेसताय, फक्त चंदेरी साडी म्हणून नका नेसू, it's a status factor.
आता ही ना एक सिंगल कलर मध्ये, ह्याचा आपण पदर पाहूयात, नंतर बाकीचे आपण काय काय कलर्स आहेत त्याच्यात ते पाहूयात. हे बघा, त्याची बॉर्डर केवढी सुरेख आहे बघा, इतक्या जवळजवळ बॉर्डर त्याची थिकनेस आहे भरपूर.
सगळ्यात unique pattern I show you this.
छान आहे, सुंदर. Wow.
Multi colour. असं वाटेल जसं होली खेळून आलाय.
मल्टी कलर.
आणि हे भरपूर आता मागच्या वेनसडेलाच एक बस्ता झाला होता, तर त्याच्यामध्ये सगळ्या म्हणजे घराच्या जे पण हे होते, तर त्यांनी 5 जण होते, तर त्यांनी पाचीच्या पाची असा एक कॉन्सेप्ट बनवलं.
वाव. वाव.
या मल्टी कलर चंदेरीचं त्यांनी कॉन्सेप्ट बनवलं की सगळे लोक हेच नेसतील नवरी सोडून.
वाव, छान.
आणि नवरीने पट्टू मध्ये घेतली.
अच्छा, सुंदर कलर आहे.
तुम्हाला डिफरंट घ्यायचे असेल.